उकणी-वणी रस्त्याचे काम वेळेत पूर्ण करा, संजय खाडे यांचा इशारा. पावसामुळे चिखल साचून रस्ता होतो बंद, उकणीवासियांना नाहक त्रास. उकणी वणी या रस्त्याचे काम सध्या सुरू आहे. मात्र हा रस्ता संथ गतीने तयार होत असल्याने परिसरात पाऊस आला की चिखल साचल्याने हा रस्ता बंद होतो. त्यामुळे उकणीवासियांना चांगलाच त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे शनिवारी दिनांक अकरा मे रोजी कापूस पणन महासंघाचे संचालक संजय खाडे यांनी वेकोली अधिकाऱ्यांची भेट घेत याबाबत चर्चा केली. जर वेकोलीने वेळेत रस्त्याचे काम पूर्ण न केल्यास वेकोली विरोधात मोठे आंदोलन केले जाईल, असा इशारा संजय खाडे यांनी यावेळी दिला. याबाबत वेकोलीला निवेदन देण्यात आले. वेकोलीने डम्पिंग टाकल्यामुळे उकणी वणी हा मार्ग बंद झाला. त्यामुळे वेकोलीने दुसरा पर्यायी मार्ग तयार करण्याचे काम सुरू केले. मात्र हे काम संथ गतीने सुरू आहे. त्याचा फटका उकणीवासियांना बसत आहे. पाऊस आल्यावर या मार्गावर मोठ्या प्रमाणात चिखल होत असून यात चारचाकी वाहने फसत आहे. ही वाहने बाहेर काढण्यात चालकांना चांगलीच कसरत करावी लागते व इतर लोकांची मदत घ्यावी लागते. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मृग नक्षत्राला सुरुवात होते. या नक्षत्रापासून पावसाला सुरुवात होते. दरवर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. रस्त्याचे काम संथ गतीने सुरू असल्याने हे काम येत्या एक महिन्यात पूर्ण होणे अशक्य वाटत आहे. त्यामुळे वेकोलीने वेळेत काम पूर्ण करावे असे निवेदनात म्हटले आहे. उकणी येथील रहिवासी नेहमीच शिक्षण, काम, नोकरी, व्यवसायासाठी वणीला येतात. वेकोलीने वेळेत पक्का रस्ता बनवून दिला नाही तर वेकोली विरोधात गावकऱ्यांना सोबत घेऊन रास्ता रोको आंदोलन उभारले जाईल, असा कापूस पणन महासंघाचे संचालक संजय खाडे यांनी इशारा दिलाय. निवेदन देतेवेळी प्राध्यापक शंकर वराटे, पुरुषोत्तम आवारी, संदीप कांबळे, बंडू खिरटकर, राजू चिंचोलकर, रोशन देरकर, जीवन मजगवळी, किसन पारशिवे, मनोज खाडे, निलेश हिरादेवे, स्वप्नील गोवारदीपे, अजय खाडे यांच्यासह उकणी येथील रहिवासी उपस्थित होते. Wani news express bureau report.